सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह श्री क्षेत्र कवठळ, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या YouTube चॅनलवर.
आणखीन एक सांगतो की आता नेमकी हरभऱ्याची पेरणी आणि गव्हाची पेरणी असते. काय होतं की ही पेरणी काय करतात, कोणाला विचारून करतात. आता इथून पुढं काय करायचं, कोणाला विचारत जाऊ नका. तुम्हाला एक सोपा मंत्र सांगतो की ही गव्हाची पेरणी आणि हरभऱ्याची पेरणी कधी करायची की खोबऱ्याचं तेल असतं बघा आपल्या घरी सगळ्यांच्याच इथं. खोबऱ्याचं तेल काय करायचं, हिवाळा लागला की वाटीमध्ये ठेवायचं, पाऊस निघून गेला, वाटीमध्ये ठेवलं आणि खोबऱ्याचं तेल घट्ट झालं की समजायचं गहू पेरायला हरकत नाही आणि आपलं हरभरा पेरायला हरकत नाही. ही मात्र गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची. म्हणून ही गोष्ट देखील सगळ्यांनी लक्षात ठेवायची. शेतकऱ्यांनो, हवामान आधारित शेती करा, निसर्गावर आधारित शेती करा, बदलत्या वातावरणात करा. म्हणून जर अशी शेती करत गेले, आता इथून पुढे तुम्ही घाबरत जाऊ नका. मी तुम्हाला पावसाचा अंदाज देणार आणि तुमचं मात्र नुकसान वाचित राहणार. तर हे तुम्हाला सांगतो. तर कापसाचं अंतर कोणी सांगू शकेल का? कापसाचं 5 बाय 1, 5 बाय 2. तर इथून पुढं काय करा शेतकऱ्यांना, कापसाचं अंतर जास्त करू नका. तुम्ही काय करा की मी म्हणतो तसं करा की तुम्ही 3 बाय 1 कापूस लावा. तुमचं अंतर 5 बाय 1 आहे, तर तुम्हाला काय उतार येते तिकरी 10 क्विंटलचे क्विंटल एकरी येते तुझं. तर 3 बाय 1 कापसाचं अंतर करा. 3 बाय 1 अंतर केलं, समजा तुम्ही 5 बाय 1 केलं तर 5 स्क्वेअर फुटावर एक झाड म्हणजे 85 40 जवळपास म्हणजे 8200 जवळपास तुमचे झाडं बसायले. मग 3 बाय 1 जर कापूस केला तर काय होतं, 1 एकरमध्ये 4 बॅग बसायल्या आणि 5 बाय 1 केलं तर 1 एकरमध्ये 1.5 बॅग बसायली. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवायची की 3 बाय 1 करायचं अंतर आणि फक्त खताची एकच बॅग देत जा. आणि खताची एक बॅग दिलं आणि त्या कापसाला 20 जरी बोंड लागले तर तुम्हाला 9 क्विंटल कापूस येतो. आणि तुम्ही काय करतात, अंतर जास्त वाढवायलेत, खर्च येणं 2 बॅग घातलं की दुसरा 4 घातलं, 4 घातलं की तुम्ही 6 घालायले, तसा खर्च करू नका. एकच बॅग खताची घाला आणि एक बॅगच्या खतावर तुम्हाला 3 बाय 1 कापूस करा. कोणता कापूस एवढा वाढतो आणि तेवढा वाढल्याच्या नंतर कोणत्या कापसाला 25 पासून 40 बोंड कोणत्या कापसाला लागतात आणि त्या जर तुम्ही 3 बाय 1 कापूस लावला तर तुमच्या कापसाला काय होतं, 20 बोंड जरी लागले तर तुम्हाला 9 क्विंटल कापूस निघतो. म्हणून ही गोष्ट देखील सगळ्यांनी लक्षात ठेवायची. तसेच आता गहू करत असता तर गहू करण्यामध्ये तुम्हाला एक जातीचे सांगतो.
की गहू पेरत असताना तुम्ही काय करा, श्रीरामचा 111 किंवा आजीचा एक गहू किंवा मैकोचा 70-70 या गव्हाच्या काय जाती करा. आमच्या इथलं काही शेतकऱ्याला 25 क्विंटल 30-30 क्विंटल एकरी निघतो. त्याचं तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगतो की तो गहू कसा करतो, कसा निघतो. तर एकेरी 20 किलो पेरायचा, पण एक बॅग एकेरी पेरताना द्यायची आणि लगेच आडवा परत 20 किलो पेरायचा आणि परत एक बॅग द्यायची. म्हणजे एक एकरमध्ये किती बी पेरायचं, 40 किलो पेरायचं. पण पेरताना दोन्ही साईडला, या साईडनं पेरताना एक बॅग द्यायची आणि आडव्या साईडला एक बॅग द्यायची. असं केलं की गव्हाचं देखील उत्पन्न वाढतं. आता सोयाबीन, यंदा तुमच्या सोयाबीनला शेंगा किती होत्या कोणी सांगेल का? किती होत्या? मग तुम्हाला सोयाबीनच्या ॲव्हरेज किती आले? हां, नाही, मग इतक्या शेंगा नव्हत्या सोयाबीनला. तर तुम्हाला एक सांगतो की ते सोयाबीनचे सांगतो की सोयाबीनच्या शेंगा कसं आहे की तुमच्या सोयाबीनला किती उतार येणार आता मी सांगतो. आता कोणाची सोयाबीन जर असले तर लक्षात घ्यायचं. काय करायचं, सोयाबीनला 6 शेंगा जर एका झाडाला असल्या की 1 क्विंटल सोयाबीन होते. किती होते? 1 क्विंटल. मग तुमच्या झाडाला जर 50 शेंगा असल्या तर मग 50ला काय करायचं, 6नं भागायचं, 6 8 48, म्हणजे 8 क्विंटल तुम्हाला सोयाबीन होणार. मग तुम्ही काय करता की मग असं करता, मग सोयाबीनचा ॲव्हरेज काढायचं असलं की शेतात गेल्याच्या नंतर काय करायचं, 3 झाडं उपटायचे, मध्यभागी जाऊन उपटायचे. एखाद्याला 50 शेंगा, एखाद्याला 60 शेंगा आणि एकाला 70 असल्या तर मध्यभागचं धरायचं आणि त्याला 6नं भागायचं, मग त्याला ती सोयाबीन होते. म्हणून ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची. मग तुम्ही काय करता नसता एखादं कडीचं एखादं इतक्या शेंगाचं झाड आणता आणि त्याला 300 शेंगा भागताना म्हणा मोजा डकसाहेब याला सांग, तसा उतार येत नसतो. म्हणून काय करायचं, सरासरी तुम्ही काय करा, कोणतं झाड मधलं उपटायचं, त्याच्या शेंगा मोजायच्या, 6 शेंगा सोयाबीनला लागल्या की 1च क्विंटल सोयाबीन होते. हे मात्र सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. तसं माझा एक मोबाईल नंबर देतो की त्याला हाय करा, मग तुम्हाला व्हॉट्सअपवर मेसेज येत जातील. पण तुम्ही कॉल केला तर लागणार नाही, कारण की 40-40 हजार लोकांना जर एकदा फोन लागला तर कुठून लागेल. म्हणून ते तुम्ही नुसतं व्हॉट्सअपचा नंबर लक्षात राहू द्या की त्याच्यावर हाय करा, तुम्हाला मेसेज येत जातील. 9158101052 नंबर आहे, 9158101052, 9158101052 सोपा नंबर आहे, त्याला हाय करा. आज तुमच्या इथं सप्त्यानिमित्त मला इथं बोलिलं आणि माझं देखील इथं या तुमच्या पावनभूमीमध्ये माझं इथं तुमच्या मंदिरामध्ये आल्याच्यानंतर तुमचं दर्शन इथं मंदिराचं दर्शन घेतलं, इथलं सगळ्या शेतकऱ्यांची ओळख झाली, सगळ्यांना मी मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी प्रथम या गावकऱ्यांना, सगळ्या आयोजक मंडळींना धन्यवाद देतो आणि मी थांबतो.
धन्यवाद सर. आपण आमच्या भाषेमध्ये आम्हाला समजेल अशा प्रकारचं अभ्यासपूर्ण मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. जैसा दर्द वैसा मंजर होता है, जैसा दर्द वैसा मंजर होता है, मौसम तो इंसान के अंदर होता है, के अंदर होता है. यानंतर आभार प्रदर्शनासाठी गणेश वाघमारे.
आमच्या गावचं ग्रामदैवत, त्याचप्रमाणे या पंचकृषीचं कुलदैवत नाथ संप्रदायातील श्री कानिफनाथाच्या पदस्पर्शाने आणि वास्तव्याने पावन आणि भूमीत झाली ही भूमी. या भूमीमध्ये या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह चातुर्मास समाप्तीच्या निमित्तानं आयोजित केला गेला होता आणि या सप्ताहामध्येच या ठिकाणी भव्य असा शेतकरी मार्गदर्शक मेळावासुद्धा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यासाठी महाराष्ट्रातील नामवंत हवामानतज्ज्ञ माननीय पंजाबराव डख साहेब हे प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी उपस्थित होते. त्याचप्रमाणे आदरणीय जगताप गुरुजी हे सुद्धा प्रमुख उपस्थित होते. व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, माननीय राहुल भाऊ, माननीय अशोकराव पडघान, माननीय गजानन भाऊ वायाळ, त्याचप्रमाणे या ठिकाणी बाहेरगावून आलेली सर्व शेतकरी आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल या आयोजन समितीच्या वतीनं, आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि अध्यक्षांच्या परवानगीनं हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह श्री क्षेत्र कवठळ, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या YouTube चॅनलवर.